नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मिरची लागवड करणार आहेत. तर सुरुवातीला आपण 4 फुटी बेड पाडलेला आहे. त्यानंतर आपल्याला बेडवरती काही खाद्याचं नियोजन केलं आहे आपण. तर यावर्षी आपल्याला पूर्ण सेंद्रिय शेती करायची. तर सेंद्रिय शेती करणं ठरवलं म्हणजे बेडवरती आपण नियोजन काय केलं आहे, तर आपण घेतलं आहे RB herbal कंपनीचे सप्लिमेंट, ज्याच्यात दुय्यम अन्नद्रव्य आहे. त्यानंतर मॅक्सरो कंपनीचे ऑर्गो प्लस, ज्याच्यात जिप्सम कॅल्शियम आहे. त्यानंतर मॅक्स फॉस्फेट प्लस, याच्यात जे की सिंगल सुपर फॉस्फेट आणि DAP हे कंटेंट तुम्हाला बघायला भेटतील आणि हे पूर्णपणे सेंद्रिय आहे. त्यानंतर घेतलं आहे मॅक्सरो कंपनीचे मॅक्स पॉवर कन्सोटिया. परत घेतलं आहे आपण मॅक्सरो कंपनीचे मॅक्स सिस्टर, जे की ॲझोटोबॅक्टर, मॅक्स भूमिमित्रा, जे की PSB आहे. त्यानंतर गोल्ड प्लस बुस्टर, जे की सारगासम. त्यानंतर zinc solubilising bacteria, Max soil care, Azospirillum bacteria, potash mobilising bacteria आणि ते आहे कॉपर कंपनीचे विची रूट GR, ज्याच्यामध्ये तुम्हाला मायकोरायझा, PSB आणि ॲमिनो ॲसिड आणि बऱ्यापैकी चांगले घटक त्याच्यात बघायला मिळतील. आणि त्याच्यात आपण मिक्सिंग केलं आहे 250 किलो हे गांडूळ खत. आपण हे गांडूळ खत घरीच बनवलं आहे, तयार केलं आहे, ते देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपण सेंद्रिय शेतीकडं सगळ्यांनी वळावं हीच आपली विनंती. धन्यवाद.